किल्लारीच्या भूकंपानं जनता गेली या हादरून. किल्लारीच्या भूकंपानं जनता गेली या हादरून. जाऊ नका वो घाबरून, घाला माईच पांघरून. जाऊ नका वो घाबरून, घाला माईच पांघरून. श्री गणेशाला आम्ही विसर्जित केले. श्री गणेशाला आम्ही विसर्जित केले. काय चुकले आमुचे म्हणून यमाला धाडिले. काय चुकले आमुचे म्हणून यमाला धाडिले. दुर्गुण विचार नाही नीतीचा आधार. दुर्गुण विचार नाही नीतीचा आधार. दिली जागाई दाखवून, घाला माईच पांघरून. दिली जागाई दाखवून, दिली माईच पांघरून. औसा उमरगा साऱ्या लातूर जिल्ह्यात. औसा उमरगा साऱ्या लातूर जिल्ह्यात. सास्तूर माकणी मुंगूळ तावशी गडात. सास्तूर माकणी मंगरूळ तावशी गडात. गेले हजारो प्राण, गेले कैलास होऊन. गेले हजारो प्राण, गेले कैलास होऊन. गेली तिन्ही तळा हादरून, घाला माईच पांघरून. गेली तिन्ही तळा हादरून, घाला माईच पांघरून. किल्लारीच्या भूकंपान जनता गेली या हादरून. किल्लारीच्या भूकंपान जनता गेली या हादरून. जाऊ नका व घाबरून, घाला माईच पांघरून. जाऊ नका व घाबरून, घाला माईच पांघरून.